हॅलो, कसे आहात? तर आज मस्त असा खूप पाऊस चालू आहे आणि आरवलाच आम्ही पायी पायी सोडायला गेलो होतो. रोज टू व्हीलरवर सोडायला जात असतो, पण आज ती गाडी सर्व्हिसिंगला लावल्यामुळे ना तर भूमीला म्हटलं आज आपण चालत जाऊया आणि आरवला सोडलं. आणि आमच्या जवळच म्हणजे आरवची स्कूल पण तशी जवळच आहे आणि हे नाश्त्याचं जे ठिकाण आहे ना तेही एकदम जवळ आहे. तर तिथं आहे ना मिसळ वगैरे, वडापाव, समोसा असं असतात. पण आम्हाला जे आवडतं ना ते म्हणजे पोह्या रस्सा. तर पोह्यांवरती रस्सा टाकलेला असतो, तर खूप मस्त अशी टेस्ट असते. आणि नाश्ता केला आणि आता घरी निघालो होतो. आणि घरी आल्यानंतर एक झाड लावायचं होतं, तर मग म्हटलं आता चला ते घरी गेल्यानंतर आहे ना हे काम करून घेऊ. तर मग आता झाड लावतोय.
तर हे ना ऑनलाईन घेतलेले प्लांट होते, तर खूप छोटे होते, आता खूप मोठे झालेले. म्हणजे जवळजवळ मला वाटतं एक वर्ष झालं आहे ना, एक वर्ष झालेलं आहे आणि ते खूप मोठे झाले. आणि पण त्यांची कुंडी ना अगदी छोटीशी. एक स्नेक प्लांट होतं, एक हे होतं, दुसरं एक करसुलाचा आणि एक मनी प्लांट होता. तर ते ना खूप छान असे छोटे छोटे होते, अगदी छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये आलेले, पण ते सगळे मोठे झाले. पण याला मी कुंडीच बदलली नव्हती. आता एक कुंडी आहे व्हाईट कलरची, तर तिच्यामध्ये ट्रान्सफर करतो त्याला, म्हणजे अजून थोडंसं व्यवस्थित वाढेल. आता आम्ही माती ना शेतातून घेऊन आलेलो होतो एकदा, त्याच्यामुळे आमच्याकडे माती ना थोडीशी आहे. आता या एवढ्याशा मातीमध्ये अजून थोडीशी लागेल भूमी, कारण एवढं बसावं लागेल खाली, तर नाही तर मी थोडीशी कमी करते, आम्ही याच्यात टाकू. ज्या मोठ्या आहे ना त्या तोड,
मोठ्याच आहे त्या.
ते छोटे छोटे नको तोडू, ज्याला फु हे तर छान मोठं झालं असतं, पण ते कुंडी लवकर बदलली नाही आपण. किती दिवसाची माती आणली तरी. याला पण टाक जरा पाणी. ते किती छान दिसतं एकदम मस्त है ना. हे बघ एकदम सुंदर दिसायला लागलं.
हम्म, छान.
त्याची कुंडी पण मस्त. ही जी कुंडी ना ही पण सोनी गिफ्टमधनंच आणली होती. छान कुंड्या मिळतात तिथे. एक व्हाईट होती ती तिकडं त्याच्यात हे ठेवलेलं आहे, जी मागं दिसते ना ही, त्याच्यात पाम ट्री लावलं होतं ते. आणि ही अजून एक व्हाईट होती ना गं?
हा,
नाही हीच होती, एकच होती का व्हाईट आणलेली?
एकच.
हिला टाक ना थोडंसं पाणी दे ना. आणि याच्यात नंतर जे छोटे छोटे आहे ना तिकडचे ते ऑफिस टाईमचे, ते याच्यात टाकून दे, तुझ्या तिकडच्या बाल्कनीत ठेवून दे भूमी ते.
मला एका याच्यात छोटीशी तुळस लावायची.
हां लावून टाक ना, त्याच्यात कशात तरी टाकून दे, लावून दे.
भूमीला तुळस लावायची तिच्या बाल्कनीच्या तिथं, ती बसते ना टेबलवरती मग समोर असं, म्हणून मग आता ती इथं एक छोटंसं रोप लावते छोट्याशा कुंडीमध्ये, कारण भरपूर रोपं आलेली. आता नंतर आहे ना थोड्याशा कुंड्या आणून त्यामध्ये लावून टाकू. खोचून दे, मस्त येऊन जाईल ते एकदम छान, त्याला काही लागत पण नाही. आणि ही तुळस तर पूर्ण गेलेली होती उन्हाळ्यात, पूर्ण वाळून गेली होती, पण काय माहिती चांगली परत पाऊस सुरू झाला ना पुन्हा अशी छान अशी जिवंत झाली एकदम मस्तच. तुळशी लवकर हे नाही होत खराब, खूप जास्त वयाची झाली तरच ती हे ते खराब होते, नंतर मग मस्त आता छान झालेली. तर मस्त दिसतंय भूमीने ते हे ठेवलेलं छान दिसतंय, कारण इथं या बाल्कनीमध्ये काही ठेवत नाही. आत्ता पहिल्याच वेळेला हे ठेवलेलं आहे आणि ग्रिल पण आत्ताच लावलेली आहे मेमध्येच, त्यामुळं मस्त दिसतंय, अगदी छान दिसतंय. आणि समोरचा व्ह्यू तर अगदी छान दिसतो. इथं बसलं ना खूप छान वाटतं असं, म्हणजे पूर्ण बाहेर असं बघत राहावं असं वाटतं.
तर आता इथं गूळ बारीक कट करून ठेवते, कारण आता सध्या गुळाचा चहा पिते ना, तर मग तो जेव्हा चहा करायच्या वेळा मग ते मोठ्या भिलीतनं असं तुकडे म्हणजे काढून घ्यायला लागतो थोडासा. तर म्हटलं जो अर्धा किलोचाच होता ना, तर मग मी आता तोच असा बारीक कट करून ठेवते आणि एका डब्यात भरून ठेवते. म्हणजे जेव्हा गुळाचा चहा करायचा राहील ना, तर तेव्हा मग एक चमचा गूळ त्यातून काढून घेता येतो. नाहीतर मग जेव्हा पण चहा करायचा राहील ना, मग त्यावेळेला तो असं सुरीने कट करत बसावं लागतं. तर मग मी आता इथं तो कट करते आणि एका डब्यात भरून ठेवते, कारण आता पाऊस असल्यामुळे ना गुला गुळाला असं लवकर पाणी सुटतं, असं लगेच असं पचपच होतो तो. तर मग त्यामुळं म्हटलं तर पहिलेच ते ना तुकडे तुकडे करून म्हणजे त्याचं असं बारीक हे करून सुरीने डब्यात स्टोअर करून ठेवू.
आणि इथं आता आरवला तो डान्स का करतोय, कारण भूमीने मॅगी घेऊन आलेली होती येताना, तर आता ती मॅगी करायची आहे म्हणून त्याचा डान्स चालू आहे. तर आम्ही स्कूलमध्ये त्याला घ्यायला गेलो ना, त्याच वेळेला भूमीने तिथून मॅगी घेतली होती म्हणजे येताना. तर आता ती मॅगी बनवणार होते ना, मग त्यानं ते ऐकलेलं होतं तर मॅगी बनवायची आणि पॅकेट पण बघितले होते, तर म्हणूनच त्याचा नाचणं सुरू झालं होतं का आता मॅगी बनवणार आहे. तर चला आता मॅगी भूमी कशी बनवते ते बघू.
Mama,
हम्म.
काय No. Sugar. काय
I think so ना जेवण बनवायला माझ्यापेक्षा जास्त चांगलं आहे.
हम्म. कांदा, टमॅटो, कोथिंबीर आणि एपी मॅजिक मसाला. तर भूमी बनवते आज
मॅगी.
मॅगी.
Yeah!
हम्म. ए
Cheese.
तर कांदा तेलामध्ये आता थोडासा फ्राय करून घेते. तर टमॅटो टाकायला लागा.
हो, थोडासा पडला अजून टाक थोडासा
इथं टमॅटो
Hello.
अजून फ्राय होऊन दे, मग तो खायला चांगला लागतो.
आणि इथं बारीक करून ठेवली ती मॅगी, तिने एकदम अशी चुरली ती तुकडे तुकडे बारीक.
Hello, hello. Okay.
मला मोठी मॅगी आवडत.
Sinan.
खा खा, बाबा कोण दिसते
Ale, Aiki. I, I.
बघितलंय ना तसं म्हणून वाटलं मला.
<laughs> कसं
चिली फ्लेक्स.
Buje, buje, buje baba.
बुटे बाबा बोल. आ
Hello, Maggie. Hello, Maggie. Hello, Maggie.
Hello Maggi का I love Maggi?
Hello, Maggie. Hello, Maggie.
I love Maggi, I love Maggi.
Hello, Maggie. Eh?
तर इथे भूमीची मॅगी बनवून झालेली होती आणि त्याच्यामध्ये जे चिली फ्लेक्सचं पॅकेट येते ना, तर मॅगी झाल्यानंतर ती त्यात थोडंसं टाकत होती. आणि इथं भिजवलेली मटकी होती, रात्रीच मी भिजवून ठेवलेली होती. आणि मग तिची मॅगी झाल्यानंतर आहे ना ताटात काढून घेतली आणि त्याच कढईत आहे ना ज्यात मॅगी बनवली ती त्याच्यामध्येच थोडासा मसाला साईडनी कढईला लागलेला होता ना, मग मी त्यातच आहे ना मटकी टाकली.
कारण मी आता दुपारी जेवण करणार नव्हते, फक्त मटकी ना थोडंसं मीठ आणि तेल टाकून आहे ना बॉईल करून घेणार होते. म्हणजे यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं, थोडंसं तेल टाकलं आणि फक्त थोडीशी अशी तेलात आहे ना पाच दहा मिनटं ना वाफ देऊन घेतली. कारण यात तुम्ही जर म्हणजे आवडत असेल ना तर थोडीशी वाफवल्यानंतर आहे ना त्यामध्ये तुम्ही शेव पण टाकू शकतात, कांदा, टमॅटो आणि चाट मसाला, थोडीशी शेव, तर अजून चटपटीत आणि छान लागते. पण मला मी वजन कमी करण्यासाठी खाणार आहे म्हणून मग मी यात काहीच टाकलेलं नाही आहे. आणि दुपारचं जेवणामध्ये, कारण सकाळी पोह्यांचा नाश्ता केला होता आरवला स्कूलवरनं म्हणजे सोडल्यानंतर, त्यामुळं मग आता दुपारचं जे जेवणात होतं ना तर ती फक्त मी मटकी खाणार होते. तर म्हणून मग मी आता इथं मटकी पाच दहा मिनटं थोडीशी वाफवते आणि मग म्हणजे माझं जेवण म्हणजे दुपारचं जे आहे ना ते मटकीच आहे फक्त. आणि आता भूमी आणि आरव इथं मॅगी खात आहे आणि मी पण आहे ना आता मटकी आता पाच दहा मिनटानंतर घेणार आहे जेवायला. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब नक्की करा.
Mama.